बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कबुलातदार प्रश्नी आमदार Deepak Kesarkar यांनी महत्त्वाची अपडेट दिली आहे. गेळीची मोजणी पूर्ण झाली आहे, मात्र आंबोली चौकुळ ही गावं क्षेत्रफळाच्या दृष्टीनं मोठी असल्यानं त्यांची मोजणी होण्यास वेळ लागतोय. मात्र याबाबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं लक्ष वेधल्याची माहिती त्यांनी दिली.
वनमंत्री आदरणीय गणेश नाईक साहेब यांची भेट घेतली आणि त्याच्याचबरोबर सचिव म्हैसकर साहेब यांचीसुद्धा भेट घेतली आणि आंबोली, चौकुळ, गेळे यांच्या संदर्भात जो निर्णय प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी दिलेला आहे त्याच्या अंमलबजावणीच्या संदर्भात चर्चा केली आणि हा प्रस्ताव आता महसूलकडून वन विभागाकडे गेलेला आहे आणि वन विभागाची मान्यता प्राप्त झाल्यानंतर या संदर्भात आवश्यक ती कारवाई केली जाईल. आंबोली, चौकुळ, गेळे या तीन गावांच्या जमिनीचे वाटप होत असताना गेळेची मोजणी पूर्ण झालेली आहे, परंतु आंबोली आणि चौकुळ यांची दोन्ही गावांची जे क्षेत्रफळ आहे हे खूप जास्त असल्यामुळे ही मोजणी मागे पडलेली होती. मी आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांची भेट घेऊन त्यांना विशेष बाब म्हणून या दोन्ही गावांचा सर्वे हा ड्रोन आणि रोव्हरद्वारे करून देण्याची विनंती केलेली आहे आणि माझी खात्री आहे की पावसाळा संपल्यानंतर लगेच ही मोजणी सुरू होईल आणि लवकरात लवकर या जमिनीचं वाटपसुद्धा होईल. या संदर्भात आदरणीय वनमंत्र्यांशी चर्चा करत असताना सुप्रीम कोर्टने मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली वनजमिनीचं ज्यावेळेला आपण वाटप करतो किंवा वनजमिनीचे नोंद कमी करतो त्यावेळेला त्याच्या संदर्भात एक कमिटीची निर्मिती केलेली आहे, तर त्या कमिटीची सुद्धा मान्यता ही आम्ही घेऊ, जेणेकरून पुढच्या काळामध्ये कुठलीही अडचण ही आंबोली, चौकुळ, गेळेमधल्या ज्या वनजमिनी म्हणून चुकीची नोंद झालेली आहे त्या संदर्भात निर्माण होणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.